तुम्ही सगळ्यां आय जे प्रेस कॉन्फरन्स आपोपाचे कारण म्हटल्यार आम्ही जो शेड्यूल ट्रॅब्स ऑफ गोवा जो, जो ग्रुप असा यांचं आज फाटल्या आता फुडल्या पार्लमेंटरी इलेक्शना सात तारखेक जे वोटींग जातलें तेजो रोल आमचो आम स्टँड किती असं सांगपा खातीर आज आम्ही हे प्रेस कॉन्फरन्स आपले असा आमच्या मदीं आसा बाब मेघनाथ गुलाबकर आणि रामा काणकोणकर हा रुपेश वेळ डॉक्टर सत्यवान गावकर माझे साडीन ज्ञानेश्वर खांडेपारकरे फाटल्यानं असा सिद्धार्थ बांदोडकर माझ्या आमचो बाबा सुबदा बा, घाडी आणि पांडुरंग मडकयकर तुमकां खबर आसतलें फाटल्या दोन वर्सां आम्ही पॉलिटिकल रिझर्वेशना खाती कंटिन्युअसली कडेन फॉलो अप करताले त्याच्यानंतर नंतर आमचे मिटींग्स झाले आमचे एज्युकेशन झाली आणि जेव्हा व विषय असेम्बलीत आयो ते सीएमां दोन फावटी ॲशुरन्स दिल्लो हाऊजान की हो जो प्रस्न आसा तो डेलिगेशन वजोन त्यांचा होम मिनिस्टर आणि मिनिस्टर मिनिस्टरकडे ते डेलिगेशन वन सुटाव करतो म्हणून आणि सीएम नऊ महिने निधन राहिला जेव्हा मोर्चा गेलो त्यांना ते जाग आली आणि डेलिगेशन घेऊन मिनिस्टर फॉर ट्राइबल वेलफेअर अर्जुन मुंडा ह्यांक मेळ ते नंतर जे त्यांना अल्टीमेटम दिलो आणि त्या सात दिसून सीएम आम्ही अल्टीमेटम दि तो होम मिनिस्टराक हो, हो मिनिस्टरके मेळ्ळो डेलिगेशन घेऊन त्या होम मिनिस्टराक मेळो आता जेन्ना होम मिनिस्टराक मेळ्ळो हो, तेन्ना सी एमां आणि होम की जे डिलिमिटेशन कमिशन बसून इलेक्शनचा कोड ऑफ कंडक्ट लागचे पहिली तो नोटिफिकेशन काढले म्हणून डिलिमिटेशन सो ते नंतर जेन्ना काहीच त्यांचे कडल्या आमका फिडबॅक येना झाला दोन त्यांचं प्रायम मिनिस्टर कॅबिनेट मिटींग झाली जेव्हा आम्हाला फिडबॅक येना झा हंगर्ष टाइका बसले आणि जेव्हा हंगर्स बसले त्यांना नॉर्थ गोवाचो एम पी श्रीपाद भाऊ जो युनियन मिनिस्टर आसा तो येऊन मेळा त्यांना आम्ही त्या शब्दान सांगलेले की तुका आमचे एटी जे वोट्स असा नॉर्थाचे जाय की नाका त्यांना त्यांनी तो न्यूज पावयलो होम मिनिस्टर पर्यंत पावलो नॅशनल मिडिया थ्रू पावलो आणि एक त्यांच्या डिसिजन आले की रिएडजमेंट बिल म्हणून ते हाडले ते ड्राफ्ट बिल हे मां ना के रिएडजमेंट मागनासले नोटिफिकेशन मागताले आता जे हे जे ड्राफ्ट बिल हाडले त्यांनी सांगले की हे ड्राफ्ट बिल जे हाडला ते तुका त्यांना दोन्ही हाऊजात जे परत जे दोन हजार चोवीसचे जेव्हा पार्लमेंटरी इलेक्शन जाऊन जेव्हा न्यू सरकार जातलं ते जे जा, हे बिल थं पाऊचे पडत ते नंतर हे दोन्ही हाऊसां पास करून आणि ॲसेंट घेऊ नंतर जो सेन्सस डेटा घेऊन फुडल प्रोसेस जाता हा प्रोसेस जवळपास दोन हजार असलो वताना आम्ही त्यांना जे हंगर स्ट्राईक आम्ही कॉल ऑफ केलो त्यांना आम्ही एक रेझॉल्युशन घेतले की बी जे पी सरकारक आम्ही डेँड करतले आणि बी जे पी सरकार अगेन्स्ट ववतले आणि आम्ही डिफरंट आम्ही प्लॅन करतले की बी जे पी सरकार या पार्लमेंटरीशना दोन्ही सीट उडोव खातीर आणि त्याच्या नंतर आम्ही आमचं मध्ये कडल्यान आमकां फिडबॅक आलेले की आम्ही कॅन्डिडेट घालचो म्हणून पण ते आम्ही आम्ही मागीर फाटी घेतले की त्या वोट डिव्हाड जर नका म्हणून आम्ही फाटी घेतले आता हे झाले नंतर जे हा आमची फार्टी काल आमची मिटींग झाली जे ऑल इंडिया आनी जे इंडिया अलायन्स असा आणि जे आमचे काँग्रेसीचे जे नॅशनल लिडर जे ए, ए आय त्यांचा ची इंचार्ज मणिकराव ठाकरे आणि त्यांचा प्रेजिडेंट आमची काल मिटींग झाली आणि त्यांना हे सांगले की हे आमचे मुद्दे असा हे तुम्ही सुटा जाय त्यांना आज त्यांचा सकाळी त्यांचा प्रेस कॉन्फरन्स झालं त्यांनी किती एक अशुरन्स त्यांचेकडे असलो आणि कॅटलॉई वेगळं त्यांनी सांगा की जो प्रश्न असा तो कितले दिसून ते त्यांचा गरमेंट येतकीर ते सुटाव करतले आणि त्याप्रमाणे त्यांनी आयज आमकां अशुरन्स दिल्लो आसा प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी दिल्लो आसा आणि ते सांगले आसा की एक वर्सा भितर जो पॉलिटिकल जो मुद्दो मुद्दा असा ते जागा घालतले म्हणून तशेंच त्यांच्या मेनिफेस्टोन जे आमचे पेंडींग डिमांड जावं जे शेड्यूल एरिया नोटिफिकेशन जे ते ऑलरेडी घातलेले आसा दुसरे म्हटल्या जो आमचे शेड्यूल हे आमचे जे फॉरेस्ट रायटाखाला नऊ हजार पाचशे केसीस पेंडींग आसा त्योय एक वर्ष भितर क्लियर करतले म्हणून त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोन ते आसा तसेच जे आमचे आसा तेही त्यांनी एक वर्ष भीत क्लियर करत मॅनिफेस्टोन घातलेले आसा आणि जो स्किम्स आसा एस टी खाती त्यांचा अमाऊंट डबल करत घातलेले असा हे सगळे जे दिल्ले दिले तेन्ना आम्ही एक डिसिजन घेतले की कित्याक तर हे जे इलेक्शन जे आसा तें कॉन्स्टिट्यूशन वाचुवपा खातीर आसा जे कॉन्स्टिट्युशनल जे आमचे रायट्स आसा ते वाचुवपा खातीर आसा आनी आयज सगळ्यो पार्ट्यो हो, इंडिया अलायन्सा अंडर एकठांय येयल्ले आसा गोंयच्यो ज्यो पार्ट्यो आसा आप जावं गोवा फॉरवर्ड जावं जावं तर टी एम सी जावं आनी बाकीच्यो ज्यो पार्ट्यो आसा त्यो सगळ्यो आयज एकठांय येयल्यो आसा कॉन्स्टिट्यूशन वाचोवपाक आनी डेवॉगसी वाचोवपाक तेन्ना आमी एक डिसिजन घेतलेलें आसा की आमी इंडिया आमचो सपोर्ट आज डिक्लेर करता आणि आम्ही मागता की आमचे सबंद एस टी बांधवां की हे जे इलेक्शन आंस्टिट्युशन वाचोवपा खातीर आसा आमचे रायट्स लागून आणि कडेन सगळ्यांकडे माझे अपील की ह्या इलेक्शना आम्ही इंडिया तेमी सपोर्ट करचो आणि जे नॉर्थ गोवा आणि गोवा इंडिया अलायन्साचे जे कॅन्डिडेट असा बाब नॉर्थ गोवाचो श्री रामकांत खलप आसा सावथ गोवाचो कॅप्टन रिरेटो फेर्नांडीस आसा हांकां सपोर्ट करचो हो अशें आमी अपील करता फुडलें आमचो रामकांत एक गजाल व्हेरी क्लियरली आमी अंडरस्टेंड करपाक जाय आमचो समाजाचेर अन्याय जाल्लो आसा खरो आमी हजार कार्यकर्त्यांनी डिसिजन घेतले की आमी पॉलिटिकली डेंट करतले म्हणून बी जे पी विचार आयिल्लो की कॅन्डिडेट खुबशे खुपशा आमकां सांगले की विश्वासूच ना कॅन्डिडेट घालूया नॉर्थ आणि साउथ घालूया म्हणून पण गोंयच्या हितेक लागून गोंयच्या फ्युचरक लागून आज एस टी बांधवांनी एक पावल फाटी मारून फाटी दवरून पूर्ण संबर्ध पूर्ण एस टी समाजान पाठिंबो जो तो इंडिया अलायन्साक दिल्लो असा मतां डिव्हायड जावची न्हू आणि बी जे पी सरकार निवडून येऊची न्हू म्हणून हो स्टँड घेतलेला आसा आज इंडिया अलायन्स जे स्टेटमेंट दिल्लो आसात की आमकां स एक वर्षा भितर ते पॉलिटिकल रिजर्वेशन करून देतले आमी आशा बाळगिता की जे उतर त्यांच्यानी आज त्या असतरा प्रमाणे ते रावतले गव्हर्मेंट फॉर्म झाल्या उपरांत एका वर्सा भितर आमकां पॉलिटिकल रिजर्वेशन देतले हा सगळ्या एक लाख अयशी हजारां वोटराक विनंती आमी वोटिंग करता जे वॉटिंग करतले त्यांना आम्ही चिंतपची गरज असा की आमचे बॅकलॉग जे असा अप्रॉक्सिमेटली टू थाऊजंड नन हंड्रेड एस टी बॅकलॉग जे आम्ही पण हे कियाक लागून भरले ना दुसरी गजल आम्ही जे टेन पॉईंट ट्वेंटी थ्री पर्सेंट ऑफ द बजेटरी प्रोव्हिजन म्हणतात आमक अधिकाराचा पैसो मिळव जाय म्हणतात तो पैसो जो आता पण तो दोनशे ते तीनशे कोटीत वापर जाता आणि बाकीचे जे आय ते वापरनासना उरलेले उरता सो so, व अन्याय कोणाचे आणि आणि अन्याय कोणी केला खो पार्टी रुलींग आशिली हे विचार करपाची गरज तिसरी गजाल म्हणता ती आम्ही जे एफ आर सी केसीस आज दहा हजार एफ आरसी केसी क्लेम केल त्यातुतल्यान फक्त पाचशी जो आसा क्लियर क्लिअर झात साडे नऊ हजार क्लेम्स पेंडींग आसात व सरकार जो आमकां चीफ मिनिस्टरन प्रॉमीस के प्रॉमीस पर्यंत तो क्लियर करता म्हणून जाल्यार ती उतरं गजाल आमचे दोन बांधव पॉलिटिकल रिजर्वेशनाक लागून जे लडटाले तेन्ना त्यांना अक्षरशः जुळवून मारले आणि ते जळोवन मारले उपरांत जी बी जे पी पार्टी ह्यांच्यानी प्रत्येक फावटी ह्या भुग्यांच्या नावचे वोट घेतलेले आणि या भग्यांच्या नावांचे निवडून येताले त्या भुरगे जे लडाले त्या भुरग्यांक जस्टीस अजूनपर्यंत पर्यंत ना पण ते जे भुरगे ना ते खरं ते जे भुरगे ज्या खातीर लडाले ते सुद्धा आयज सक्सेसफुली डिमांड मेळना आनी आणि अजूनपर्यंत त्या प्रमाणे दोन हजार अकरांत ते आता अजूनपर्यंत आम्ही रस्त्यारूच आसा सो जेन्ना आमचे एस टी बांधव वोट वयतले वो सात तारखेक त्यांना चिंतपाची गरज असा की आम्ही हे जे डिसिजन घेतले ते आमच्या समाजाक लागून घेतले आणि आज असे डिसिजन जावपाक जाय प्रत्येक समाजाच्या सगळ्या बांधवांचे की आमकां पेडे दिवन फटयले आम्ही मत मारून फटयतले आमकां पेडे दिवन फटले आम्ही मत मारून फटतले हे क्लियर मेसेज हांव सगळ्या गोंयच्या आमच्या एस टी बांधवांना देऊ सोदता थँक्यू एनी क्वेश्चन